नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा प्रतिनिधी शेख गफार व शेख अनीस यांची रिपोर्ट. एक तीर एक कमान. आदिवासी एक समानआदिवासी आरक्षण बचाव आक्रोश मोर्चाची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. बंजारा धनगर समाजाने केलेल्या जमातीत आरक्षण मागणीच्या विरोधात सकल आदिवासी समाज बांधवाच्या वतीने आदिवासी आरक्षण बचाव आक्रोश मोर्चा आज सोमवार 6 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला. सर्कल आदिवासी समाज बांधवाच्या शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यामार्फत मुख्यमंत्री व राज्यपाल यांना मागण्याचे निवेदन पाठविण्यात आले. येथील जिजामाता प्रेक्षागार मैदानावर आज सकाळपासून जिल्हाभरातील सकल आदिवासी समाज बांधव जमा झाले. यानंतर जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी प्रदेशाध्यक्ष अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली नंदिनी टारपे, एकलव्य संघटना प्रदेश सचिव मधुकर पवार, जिल्हाध्यक्ष भाजप आदिवासी सेल मोर्चा गजानन सोळंके, एकलव्य भील समाज संघटना जिल्हाध्यक्ष विजय मोरे यांच्यासह अनेकांनी मोर्चाला संबोधित केले. दुपारी सकल आदिवासी समाज बांधवाच्या नेतृत्वात या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात आदिवासींच्या वेशभूषेत समाज बांधव सहभागी होते. जिजामाता व्यापारी संकुल येथून सुरुवात होऊन हा मोर्चा संगम चौक, जयस्तंभ चौक, बजार लाईन, जनता चौक, कारंजा चौक, न्यायालय चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. एक तीर एक कमान, आदिवासी एक समान, असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत अशा गगनभेदी घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेला होता. यानंतर सकल आदिवासी समाज बांधवाच्या शिष्टमंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यामार्फत मुख्यमंत्री, राज्यपाल यांना पाठविण्यात आले. या निवेदनात नमूद केले आहे की हैदराबाद गॅझेट हा महाराष्ट्रात लागू करण्यात येऊ नये, अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये बंजारा, धनगर व इतर कोणत्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये, आदिवासी विकास विभागाचा निधी इतरत्र वळवू नये, वळविलेला निधी व्याजासहित आम्हाला परत करण्यात यावा, बोगस आदिवासींना देण्यात आलेले सेवा संरक्षण मागे घेऊन त्यांना बडतर्फ करण्यात यावे व त्या ठिकाणी तात्काळ खऱ्या आदिवासींची नोकर भरती करण्यात यावे. संभाजीनगर येथे मुस्लिम धर्मीयांना टाकणकार जमातीची बोगस जात वैधता प्रमाणपत्र दिले. या गंभीर प्रकरणासाठी STI समिती स्थापन करण्यात यावी व संबंधित अधिकारी यांच्या फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे.
आदिवासीची हक्काची 12,500 अधिसंख्य पदभरती व 85,000 रिक्त पदे भरण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. यावेळी माघाडे, संतोष मोरे, राज मोरे, विजय मोरे, ज्ञानेश्वर चिभडे, ज्ञानेश्वर सोळंके, संगीता बारेला, सीता धंदरे, महेंद्रसिंग राठोड, सचिन पालकर, अंबादास डाबेराव, भगवान सोळंके, दीपू पवार, ममता ठाकरे, सुखदेव डाबेराव, ज्ञानेश्वर राठोड, हरिभाऊ पिंपरे, बाळू रंगारी, केशव फुपाटे, राहुल पवार, गुलाब ठाकरे, उमा घासले, गजानन डाकोरे यांच्यासह हजारो सकल आदिवासी समाज बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. आदिवासींची वेशभूषा मोर्चेचे आकर्षण. दुपारी शहरातून काढण्यात आलेल्या या मोर्चात लहान मुलांनी केलेली आदिवासीची वेशभूषा आकर्षण ठरली. यामध्ये हातात एकलव्याचा झेंडा, हातात खेकडे, माशी, साप, विंचू घेऊन हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला होता. पोलिसांचा तगडा बंदोबस्त. मोर्चा दरम्यान शहरात जागोजागी चौका चौकात पोलीसच पोलीस दिसून येत होते. चौका चौकात पोलिसांनी बॅरिकेड लावून फक्त मोर्चासाठीच खुले ठेवण्यात आले होते, तर अधिकचा कुमकही मागण्यात आले होते. यामुळे शहरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त दिसून आला.
क्योंकि जो अपने हिस्से का है वो दूसरे को देने के लिए सरकार तैयार है, पर हमारा हिस्सा हम दूसरे क्यों दे? हमें किसी का विरोध करना है या करना पड़ेगा तो नहीं करेंगे, ये बात भी सही है, पर हमारे हिस्से का किसी को अगर देते हैं तो हम चुप भी नहीं रहेंगे, बराबर है ना? क्योंकि हमारे एक लौड़े ने अंगूठा कटवाया था हमें बचाने के लिए। अब हमारे पास अंगूठा सहित हाथ है, उनका हाथ कट गया था, अंगूठा काट लिया गया था, तब भी उनका जो निशानीबाज था, जो लड़ाई थी, जो आदिवासी के लिए।